हो मी त्यांचं स्वागत करतो आणि मोदी साहेबांचं नेतृत्व आणि मोदी साहेबांच्या विकासाच्या कामाला देशाच्या प्रगतीसाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंजी यांनी महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो शाक्र, राज ठाकरे राज ठाकरे आल्यामुळे कुठे जागा जागा काही सोडणार का त्यांच्याकरता जरी त्यांनी शर्त दिला त्याच्याबाबत नाही त्यांनी कुठली अट कुठली शर्त ठेवली नाही मोदीजी देशाचा विकास करताय आणि मोदीजींच्या नेतृत्वासाठी त्यांनी पाठिंबा दिले विधानसभेसाठी तयारी करा अशा प्रकारचा आदेश सुद्धा मनसे सैनिकांना राज ठाकरेंनी दिलेला बरोबर त्यांचाही पक्ष आहे त्यामुळे पक्षा प्रत्येक पक्षाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे आता पहिले लोकसभा तर होऊ द्या लोकसभा झाल्यानंतर चौथा दिसू शकतो आता पहिले लोकसभा आठवू द्या त्यानंतर आपण दुपारी खूप टीका केलेली आहे अगदी चायनीज सेनापासून असे शब्द त्यांनी वापरलेले आहेत अच्छा त्यांची कुठली आहे कुठा बसा अरे ही शिवसेना बाळासाहेबांची आहे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना काँग्रेस प्रणीत शिवसेना नाही त्यामुळे हे बाळासाहेबांच्या विचाराला मूटमाती देण्याचं काम तिलांजली देण्याचं काम सावरकरांचं अपमान सहन करणाऱ्यांचं काम त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्यांनी आमच्यावर टीका करताना जरा विचार करावा आमची भूमिका स्पष्ट आहे तुम्ही मित्रपक्षाच्या पाठीत खंजीर खुपसून या सत्तेच्या खुर्चीसाठी स्वार्थासाठी मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार तुम्ही विकले सोडले आणि धनुष्यबाण गहाण ठेवला आणि शिवसेना वाचवण्यासाठी शिवसैनिकांचं खच्चीकरण थांबवण्यासाठी आम्ही ही भूमिका घेतली आहे बाळासाहेबांच्या विचारांची मन से ने सपोर्ट किया है मोदी जी को बिल्कुल मैं उनका तय दिल से स्वागत करता हूँ कि मोदी जी के नेतृत्व के लिए मोदी जी ने जो देश का विकास किया है देश को आगे बढ़ाया है और इसलिए उन्होंने महायुति को आ, सपोर्ट किया है

मोदी जी यहाँ पर तो देश को ही नहीं दुनिया के लोग उन उनके पास मदद मांग रहे थे वैक्सीन की मदद मांग रहे थे पीटिकट की मदद मांग रहे थे अब कई दवाइयों की मदद मांग रहे थे और पूरे देश को नहीं दुनिया को मोदी जी ने कोविड में मदद पहुंचाई और ये जो आरोप लगाने वाले घर में बैठकर कौन सी बहादुरी दिखा रहे थे घर में बैठकर बाहर कोविड से लोग मर रहे थे और घर में बैठकर रोकड़ मैं उनको बहु क्या रो रोकड़ पार्टी के अध्यक्ष ऐसा कहना उचित होगा क्या तो रोकड़ गिनने वाले मोदी जी को फेकड़ कहने का उनको अधिकार नहीं अभिनंदन अभिनंदन करे ढोलगा न निगाल्यामुळे जे आहे तास नेतृत्व ढोल वाजल्यात देवा बता सांगण्याने समाधान कारण तोडगा निकाला शिवसेनेचा डोल वाजल्याचा मला जाणे म्हणा त्या शिवसेनेच्या उमेदवाराच्या प्रचाराकरता स्वतः पंतप्रधान येणार आहे कसं पाहता या नाही प्रधानमंत्री महोदयांनी महाराष्ट्रामध्ये अनेक सभा दिलेल्या आहेत महाराष्ट्रावर त्यांचं पहिल्यापासून प्रेम राहिलेलं आहे आणि खरं म्हणजे महाराष्ट्राच्या विकासामध्ये देखील त्यांनी दीड दोन वर्षामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्रावर त्यांचा विशेष प्रेम आहे आणि महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा या ठिकाणी निवडून आल्या पाहिजे यासाठी या, या महाराष्ट्रातल्या जनतेने देखील मतदारांनी देखील मोदीजींना गॅरंटी दिलेली आहे आणि म्हणून पंचेचाळीस पार जागा या महाराष्ट्रातून जिंकू आम्ही आणि मोदीजींच्या हात बळकट करू त्यासाठी त्यांचं आम्ही महाराष्ट्रात स्वागत करू आपण एकत्र आलं पाहिजे असं म्हणायचे मात्र का एकत्र आलं पाहिजे हे सांगायचे नाही त्यामुळे माझा स्वतःचा पक्ष असल्यामुळे कोणाच्या हाताने काम करणार नाही असं त्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद अगोदर दिले पुन्हा त्यांना धन्यवाद देतो बिनशर्त पाठिंबा दिले <laughs> मी सर्वप्रथम मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की या ठिकाणी महायुतीला जे आहे हे त्यांनी पूर्णपणे बिनशर्त तो या ठिकाणी दिलेला आहे नरेंद्र मोदी साहेबांच्या कामाने प्रभावित होऊन नरेंद्र मोदी ज्या प्रकारे गेल्या दहा वर्षामध्ये या देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे आणि एक सक्षम नेतृत्व जे आहे हे देशाला मिळालेलं आहे म्हणून आज बिनशर्त पाठिंबा जो आहे हा मनसेचे अध्यक्ष राजसाहेबांनी त्या ठिकाणी दिलेला आहे त्यांच्या या समर्थनामुळे महायुतीची ताकद जी आहे ती अजून महाराष्ट्रामध्ये आहे ती वाढलेली आहे येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या सर्व जे जा, सर्व जागा जिंकण्यामध्ये जे आहे हे मनसेचं देखील त्या ठिकाणी मोठं योगदान जे आहे ते त्या ठिकाणी असेल मी सगळ्या मनसेच्या कार्यकर्त्यांचंही खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेन की येणाऱ्या काळामध्ये जे आहे हे महायुतीच्या खांद्याला खांद्या लावून जे आहे हे त्या ठिकाणी सर्व त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी देखील त्या ठिकाणी काम करते नरेंद्र मोदी यांना काय शिवसेनेकडून फारकत घेतल्यानंतर मनसेची निर्मिती झाली निर्मिती झाल्यानंतर मराठी माणूस एक नेता पुढे येतो म्हटल्यानंतर लोकांच्या अपेक्षा होत्या परंतु तो अपेक्षा करत असताना आपण पूर्वित त्यास पाहिला तर आधीच्या सर्व निवडणुकीचा आढावा घेतला तर मनसे निश्चितपणे गेल्या काही वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये तेरा आमदार निवडून आणले होते पण दुर्दैवाने आजच्या घडीला त्यांचा एक फक्त एकच आमदार आहे आणि आजच्या घडीला ह्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज त्यांनी जो महायुतीला जो पाठिंबा दिलेला आहे ही दुर्दैवाची गोष्ट आहे आज, आज आपण पाहिलं भाजप असेल नरेंद्र मोदी असतील त्यांचा परिवार असेल यांची लोकप्रियता घटत चाललेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना भाजपला पाठिंबा देणं म्हणजे आपल्या पायावरती धोंडा मारून घेणं असं माझं मत या ठिकाणी आहे आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये ही महायुती यशस्वी होणार नाही हा मला विश्वास आहे